नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत रामेश्वर भाऊ मेश्राम, राहणार वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ यांच्या या शेतामध्ये. हे तुरीच्या अ, शेती करतात हे आणि यावर्षी यांनी नवीन उपक्रम घेतला आहे. सोयाबीनचं एक दाणाही न टाकता फक्त यांच्या या चार अ, साडेचार एकरवर त्यांनी ही तूर घेतलेली आहे आणि ही सु- सरीवर अ, हे पाडून त्यांनी अशा पद्धतीने याची लागवड केली आणि यांच्याशी आपण आता थोडंसं ब- बातचीत करणार आहे. तर तर नमस्कार मेश्राम साहेब, तुम्ही हे कशा पद्धतीनं आणि कोणकोणत्या व्हरायट्या लावल्यात आणि आपल्या काही फवारण्या आपण दिल्यात तर त्याचं कसे रिझल्ट आले शेतकऱ्याला तुम्ही सांगा थोडं.
हम्म, हम्म, हम्म.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि शेती कशा पद्धतीनं आपण सोयाबीन न करता हे तूर घ्यालोत तर त्याचं एक नियोजन सांगा.
हो. हम्म, हम्म.
किती किलो बी लागलं आणि किती अंतर ठेवलं?
ठीक आहे, ठीक आहे. मी रामेश्वर अण्णाजी मेश्राम, राहणार रोटपळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. अं, सोयाबीन परवडत शेतीला पुरत नाही म्हणून मी हे नियोजन आखलेलं आहे तुरीचं.
बरं, किती अंतर ठेवलं तुम्ही हे स- तासात?
अं, साधारणतः साडेपाच फूट अंतर आहे.
साडेपाच फूट अंतरावर तुम्ही तुरीची लागवड केली.
हो हो.
व अ, सरी टाकून किती बी लागलं होतं एक
त्याला बी लागलं अं, जवळजवळ च- हां, एकरी ना.
एकरी सरासरी?
तसं सिंगल जर बी टाकली आपण, हे टोकन यंत्रणा लावलेलं आहे मी.
हां हां
अं, वीस वरमला पाच किलो म्हणजे चार किलो लागलं.
हां
मला वाटलं का आता हे पतलं उरायलं.
हां परत टोकन.
मी दुसऱ्या दिवशी अं, दोन बियाचा ॲट- प्रयोग केला तर ती म्हणजे बारा तासाला सहा किलो लागलं.
हां, बरं बरं. आणि हे पूर्ण तुम्ही व्हरायट्या अलग अलग केल्या का? कोणकोणत्या व्हरायट्या टाकल्या तुम्ही?
अं, तेरा सात आहे ही. ही जी आपण जे उभा आहो ही तेरा सात आहे.
आपण जिथं उभे येतात हां तेरा सात आहे.
हां
आणि त्याच्या अगोदर एक पहिली पाहिली आपण सुरुवातीला मुन्नी, त्याच्यानंतर दुसरी
हां, ते म, मुन्नी मुन्नी हां, ते संकेत पाचशे पंचावन्न आणि ते मारुती.
आणि तिसरी आणि ही चौथी आता ही चौ हिचं नाव काय म्हणले?
हां हां. तेरा सात.
तेरा सात.
अंकुर अंकुर तेरा सात.
हां, अंकुर तेरा सात. अशा प्रकारे जर वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायट्या केल्या, कोणत्या व्हरायटीला माल आला नाही, कोणत्या व्हरायटीला आला तर आपल्या शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान होणार नाही.
हं. हा हो. हं.
त्यामुळे आपण वेगवेगळे बियाणे टाकून वेगवेगळे प्रयोग करता. आणि आपण याला आपल्या कंपनीचे ॲग्री हंड्रेड सोबत आपण बूस्टर बहारची फवारणी दिली तर फुलाच्या अवस्थेमध्ये असताना आपण फवारणी दिली तर काय त्याचे रिझल्ट कसे वाटते तुम्हाला?
हो हो, सगळं सगळं. हा हा.
कसे फुलं लागले?
रिझल्ट तर एकदम चांगले आहे.
कसे फुलं लागले दाखवा बरं थोडं शेतकऱ्याला थोडंसं. आणि कशा पद्धतीने अजूनही आपल्याला तीन चार फवारण्या करायच्यात.
हं, हं. हे बघा, फुलाची संख्या चलप आहे, सध्या शेंगा झालेल्या आहे.
हां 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 हां, चरब बी लागलेत.
हा हा.
आणि आपल्याला अजून पण अं, काही अं, म्हणजे क- सरी वरांब्यावर असून सुद्धा काही आपल्याला आता खालून बुरशी लागत आहे, बुरशी बुरशी लागत आहे, तर आपल्याला ड्रिचिंग पण करायची आता.
हे माझं पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळं हे गडबड झाली जरा. हा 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 ड्रिचिंग पण केली मी, टाय टायकोट केली, आप आपल्या कंपनीच केली नाही, आता पुढे पाहू ना.
बरं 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 बरं. आता हंड्रेड आणि ह्युमिकची आपल्याला ड्रिचिंग करायची.
हां
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही आपल्या या प्रॉडक्टबद्दल काय सांगणार आहेत?
हो हो.
आपण जे आता फवारणी केली आणि फुलं.
नाही, रिझल्ट चांगले आहे ना, रिझल्ट चांगले आहे.
बरं बरं बरं. ठीक आहे साहेब, धन्यवाद.
हं, हं,
इतर कोणालाही काही माहीत लागत असल्यास तुम्ही मला कॉल करू शकता, सत्त्याण्णव पासष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर ब्याण्णव. आणि ह्या असा प्लॉट आहे, जवळपास चार साडेचार एकर आहे पूर्ण क्षेत्र त्यांचं. तर तुम्ही बघू शकता काही ठिकाणी फ्लॉवरिंग आहे आणि काही ठिकाणी आता ते वाण आहे तर त्यानुसार त्याची फ्लॉवरिंग झालेली नाही.
हं. तेरा सात पूर्ण आहे.
तेरा सातला पूर्ण फ्लॉवरिंग आलेली आहे. ठीक आहे साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.